माजी आमदार सन्माननीय संजय मामा शिंदे या सगळ्या प्रमुख नेते मंडळींना मी या मुख्य मंचावरती आमंत्रित करते आणि उपस्थित असलेल्या सगळ्याच आमच्या सन्मान्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय खासदार सुनील तटकरे साहेब.
असं चित्र निर्माण झालेलं आहे की कोणी उठायचं आणि मुंबईला जायचं आणि तिथं जाऊन पदं आणायची. आणि त्यामुळे आमच्या इथं काय प्रॉब्लेम झाला साहेब, जी कष्ट करतात, मेहनत करतात ते लोक प्रचंड डिस्टर्ब झाले. आम्ही इथं काम करायचं आणि प्रदेशवरून डायरेक्ट वरिष्ठ लेवलचे पद त्यांना मिळायला लागले आणि आम्ही इथं काम करतो, आम्हाला तिथं पुढं काय सुद्धा कुठल्याही शासकीय लाभ मिळत नाही किंवा पक्षामध्ये कुठं प्रमोशन मिळत नाही, अशी मानसिकता धारणा यांची झाली आहे. त्याच्यामुळे मरगळ निर्माण होण्याचा संभव आहे. तर आपल्याला मी विनंती करतो साहेब की Solapur शहरामधल्या कुठल्याही व्यक्तीला आपला प्रवेश द्यायचा असेल किंवा आपल्याला जर पदावर घ्यायचं असेल तर किमान आम्हाला फक्त बोलवा, आम्ही साईडला उभारतो. आमच्या आम्हाला कसं आपला पक्षच वाढवायचा आहे. नेत्यांचा आदेश आमच्यासाठी अंतिम असतो. प्रदेशात घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. Solapur आल्यानंतर त्या लोकांना आम्ही ऑफिसला बोलून घेतो, त्यांचा सत्कार करतो, परंतु पक्षासाठी योगदान असणं खूप गरजेचं आहे. आज आपण पाहिलं तर हे आजच्या मेळाव्यात देखील फ्रंटल सेल अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष यांनीच प्रयत्न केले, यांनीच कार्यकर्ते आणले.
त्याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या प्रवेश केला होता कोणी नाही हा मेळाव्यासाठी माणसं आणलेला साहेब. तुम्ही आला पक्षाचा आम तुम्ही आमच्यासाठी मार्गदर्शक आहात, आमचा आत्मा तुमच्या कार्यक्रमाला देखील या लोकांनी कार्यकर्ता आणलेले आहेत, फक्त कार्यक्रमाला एकटे येतात. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की Solapur शहरामध्ये पदाधिकारी काम करतात, पक्षाचे फेडरेशनचे अध्यक्ष काम करतात, परंतु ज्याला आपण पक्षामध्ये न्याय देतो, त्याला प्रवेश घेतो, त्यांना आपण निधी देतो, अशा लोक पक्षासाठी कुठल्याही प्रकारचं योगदान ते देत नाही साहेब. तो आमची खंत आहे. आणि जे आता अलीकडच्या काळात तर जिल्ह्याचे पदाधिकारी जिल्हा अध्यक्ष तुम्ही ग्रामीण नेमलेला आहे, परंतु Solapur शहरामध्ये येऊन आपल्या शहरामधल्या पदाधिकाऱ्यांना तिकीट देणार आहेत, ते Solapur शहराला महामंडळ देणार आहेत, ते इथं घोषणा करत साहेब. मग आम्ही शहरामध्ये आम्हाला तुम्ही जबाबदारी दिली, आमदार विश्वास तुम्ही ठेवलेला साहेब, तर बाहेरच्या जिल्ह्या जिल्ह्यातल्या ग्रामीण जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष Solapur शहरामध्ये कशा पद्धतीने तिकीट देऊ शकतो, कशा पद्धतीने महामंडळ देऊ शकतो? इथं येऊन कार्यकर्ता डिस्टर्ब करणे, डायरेक्ट मुंबईला घेऊन जातो, तुमचं तुम्हाला पद द्यायला होतो, तुम्हाला मी अशा पद्धतीचं विस्कळीतपणा आणि शिस्त इथं तोडली चाललेली आहे. इथं शिस्त लागण्यासाठी आमचं चुकत असेल तर आम्ही मनापासून आम्ही माफी मागतो साहेब. आपली आम्ही प्रामाणिकपणे गेल्या सतरा वर्षापासून दादाच्या नेतृत्वाखाली आणि आपण माझी पहिल्यांदा निवड केली होती कार्याध्यक्ष म्हणून आपल्या नेतृत्वाखाली मनापासून आपल्या पक्षाचं काम केलेलं आहे. जर आमच्या माझ्याकडून जुबेरभाईकडून काय चुकत असेल तर आपण आपले निश्चितच आपण आमचे नेतृत्व आहात, आमच्या मार्गदर्शक आहात, आमचं काम करा तुम्ही. परंतु आमचं काय चुकत नसताना पक्षामध्ये बाहेरचे लोक इथे येऊन इथल्या लोकांना डिस्टर्ब करणे आणि पक्ष विस्कळीत करणे, शिस्त तोडणे अशा पद्धतीचा प्रकार होत आहे. ज्यांना आम्ही पक्षातून निलंबित केलं, हकालपट्टी केली, अशा लोकांना ते प्रवेशवर घेऊन जाऊन प्रवेशवर त्यांना ते पद देतात. आम्हाला खूप वाईट वाटत साहेब ते ते लोक आमच्या इथून परत मिळवत बसतात. आम्ही हकालपट्टी केलेली असतो, आमचे कार्यकर्ते पदाधिकारी फंक्शनचे अध्यक्ष आहेत, त्यांना तोंडाला बघतो आम्ही साहेब. आमच्या भावना तुम्ही समजून घ्या, हे माझ्या एकट्याच्या भावना असून संपूर्ण कार्यकर्त्याच्या भावना आहेत. मी एवढं बोलून.
मी आणि माझ्या प्रदेश पातळीवरच्या सहकाऱ्यांनी महाराष्ट्राचा दौरा सुरू केला. उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याचा दौरा पूर्ण करून पश्चिम महाराष्ट्रातल्या सोलापूरच्या या ऐतिहासिक नगरीत आज या ठिकाणी आम्ही आलो. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, पक्षाचं संघटन, पक्षाची नोंदणी, पक्षाचा विस्तार करण्याच्यासाठी वेगवेगळ्या स्तरावरची नियुक्ती या सर्वांचा आढावा घेणं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पूर्ण क्षमतेने कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभे राहून असा संदेश देणं असा माझ्या दौऱ्याच्या पाठीमागचा हेतू होता. मला सांगायला निश्चित अभिमान वाटेल की उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि आज सोलापूरला सुद्धा एक अभूतपूर्व उदंड असा कार्यकर्त्यांचा प्रतिसाद आणि इथे कुठेही जाहीर सभा नव्हत्या, इथे फक्त काम करणारा कार्यकर्ता, पक्षाशी निष्ठावान असलेल्या कार्यकर्त्यांचाच तो मेळावा होता, असा एक अभूतपूर्व असा एक प्रतिसाद या मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी मिळाला. मी माझ्या सोलापूरच्या सुद्धा सर्व आयोजकांचे मनापासून आभार मानतो. माझ्या दौऱ्यापाठीमागचा हेतू आपल्याला विशद केला. आपल्याला थोडक्यात काय संवाद करायचा असेल तर करावा अशी विनंती करतो.
सर, खरं तर बारा आरोपी जे आहेत साखळी बॉम्बस्फोटातले, त्यांना कोर्टाने मुक्त केलेला आहे, निर्दोष मुक्त केलेला आहे. खरं तर धक्कादायक निकाल आहे, कारण मुंबईमध्ये जे साखळी बॉम्बस्फोट झाले होते रेल्वेमध्ये, त्यातले ते आरोपी होते. सुरुवातीला खालच्या न्यायालयाने त्यांना जन्मठेप दिलेली होती आणि काहींना फाशीची शिक्षा सुनावली होती, मात्र हायकोर्टात ते निर्दोष सोडलेले. कुठेतरी सरकारचे प्रतिनिधी कमी पडलेत असं म्हणावं लागेल.
असं मी मानत नाही. उच्च न्यायालयामध्ये चांगले निष्णात वकिलांनी युक्तिवाद केला असेलच, परंतु आता दौऱ्यावरती असल्यामुळे मला याची सखोलपणाने माहिती नाही. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, एकनाथराव आणि सर्व सरकार या संबंध त्या घडलेल्या घटनेच्या बाबतीमध्ये अतिशय गंभीर आहे. मला असं वाटतं, कारण मी आता बोललो तर आपण म्हणाल की मी सरकारच्या वतीने बोलतो की काय, मी सरकारचा प्रतिनिधी नाही, पण सरकारच्या घटक पक्षाचा एक प्रमुख आहे. राज्य सरकारने या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं पाहिजे अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.
पातळीवरती आपण कार्यकर्त्यांशी संवाद साधताय, स्थानिक पातळीवर लोक नाराजी व्यक्त करतायत, ज्या नियुक्त्या होत आहेत ते थेट तुमच्या प्रदेश पातळीवर होत आहेत. उमेश पाटलांचं नाव न घेता सगळे लोक बोलतायत, ते नियुक्ती कशा पद्धतीने झाली या संदर्भात काही स्पष्टीकरण देता येईल का?
नाही, मी स्पष्टीकरण द्यायला आलो नाही, मी मनोगत समजून घ्यायला आलेलो आहे. त्यामुळे अध्यक्ष, कार्याध्यक्ष इथल्या प्रमुख सहकाऱ्यांच्या भावना मांडल्या, त्याची गांभीर्याने नोंद प्रदेशाध्यक्ष म्हणून मी घेतलेली आहे. या संदर्भामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री यांच्याजवळ सुद्धा मी चर्चा करेन आणि या सर्वांना बोलून दादांच्या समेत चर्चा करून नेमकं काय पद्धतीने संघटनात्मक बांधणी करायची त्याचा निर्णय संघटनेच्या राज्य पातळीवरती केला जाईल.
छावा संघटनेच्या ज्या पदाधिकाऱ्यांना मारहाण झाली ती तुम्हीच करायला लावली अशा पद्धतीचा आरोप ज्यांनी जरांगे पाटलांनी केलाय, काय उत्तर असणार?
कालचा व्हिडिओ बघितला आणि माझे एकेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवन बघितलं तर प्रत्येकाला माहिती आहे की माझी स्वतःची कार्यपद्धती काय राहिली. जरांगे पाटील साहेब काय बोललेत मला माहित नाही. तिथे काल सगळे पत्रकार होते, कोणाच्याकडनं तुम्ही माहिती घ्या नेमकं काय घडलंय आणि मग मी त्याच्यावरती बोलेन.
सर, खरं तर सभागृहामध्ये
साहेब, खरं तर सूरज चव्हाण यांचा राजीनामा जे आहे ते आता पक्षाने द्यायला सांगितलेलं आहे, मात्र राजीनाम्याची मूळ मागणी कोकाटेंची होती, ते राजीनाम्यासंदर्भात काही बोलणं झालंय का? ज्या पद्धतीचं कृत्य आता विधानमंडळामध्ये, विधान भवनामध्ये सुरू आहे त्या संदर्भात काय म्हणणं नेमकं पक्षाचं?
सूरज चव्हाणांना राजीनामा देण्याचं सूचित करण्यात आलं. सूरज चव्हाण यांनी राजीनामा दिला, त्या संदर्भातली कारवाई पूर्ण झाली. माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीमध्ये जे काही त्यांचं विधान परिषदेमधला व्हिडिओ जो काय प्रसिद्ध झाला आहे या संदर्भामध्ये पक्षाचे विधिमंडळ नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील.
सर, खरं तर अ, विधानमंडळामध्ये अशा पद्धतीने शूटिंग होत असेल, खरं तर अ, अनेकदा मोबाईल बाहेर ठेवायला लावलेले असतात किंवा ते बंद करायला लावलेले असतात, मात्र असं असताना शूटिंग त्या सभागृहामध्ये होत आहे, हे कुठेतरी अ, धोक्याची देखील अ, घंटा नाही का? ठीक आहे, आज त्यांचं म्हणजे कृषी मंत्र्यांचं शूटिंग आलं असेल.
विधानमंडळाच्या आवारामध्ये विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती यांचाच पूर्णपणाने कंट्रोल त्या ठिकाणी असतो. आणि आजचे विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर साहेब असतील, विधान परिषदचे सभापती राम शिंदे साहेब असतील, हे दोन्ही दीर्घकाळचे विधिमंडळातले काम करणारे सहकारी राहिलेले आहेत. त्यामुळे या साऱ्या गोष्टीच्या नोंद गांभीर्याने त्यांच्याकडे स्तरावरती घेतली गेली असेलच. मला असं वाटतं की त्यांच्याकडनं पुढच्या कालावधीमध्ये योग्य ती उपाययोजना होईल.
साहेब, कृषी मंत्र्यांचा चुकीचा अर्थ काढला गेलाय, पण जितेंद्र आव्हाड यांनी पुन्हा दोन व्हिडिओ आता ट्विट केले. त्यांचं म्हणणं आहे ते जुगारच खेळत होते विधिमंडळामध्ये.
आव्हाड काय बोलतात त्याच्याकडे मी पक्ष फार लक्ष देण्याची आवश्यकता नाही, कारण विरोधकांना काहीतरी बोलावंच लागतं. पण त्याने काय जे व्हिडिओ प्रसिद्ध केले असतील किंवा काय, माणिकरामच्या जवळ जरूर राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दादा बोलतील आणि या संदर्भातलं मी मगाशीच म्हटलं, योग्य तो निर्णय पक्ष पक्षाच्या पातळीवरती करेल. धन्यवाद. Thank you.